डिझेल घोटाळा प्रकरणी महापालिकेच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैशाली शिरशेट्टे, डॉक्टर ज्योत्स्ना कोरे यांच्याकडून घोटाळ्याची रक्कम वसूल करून त्यांना निलंबित करण्याचे आदेश राज्य शासनाने महापालिकेला दिले आहेत.
सन 2014-15 मध्ये राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानाच्या कामासाठी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैशाली शिरशेट्टी, डॉक्टर ज्योत्स्ना कोरे यांनी खाजगी गाडी भाड्याने घेतली होती. या गाडीचा डिझेल खर्च आणि चालकाचा पगार मक्तेदारानं करण्याचा करार झाला होता. मात्र डॉक्टर शिरशेट्टी आणि डॉक्टर कोरे यांनी आरोग्य अधिकारी आणि आयुक्तांना अंधारात ठेवून स्वतःच्या अधिकारात या गाडीसाठी परिवहनमधील डिझेल उचलण्यास सुरुवात केली. तत्कालीन नगरसेवक राजकुमार हंचाटे यांनी हे प्रकरण उजेडात आणलं होतं. यावर शासनाच्या आरोग्य संचालकांनी या दोन अधिकाऱ्यांची चौकशी केली असता या चौकशीच्या अहवालात गैरव्यवहाराचा ठपका या दोन अधिकाऱ्यांवर ठेवत त्यांच्याकडून संबंधित लाखो रुपयाची रक्कम वसूल करून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. दरम्यान गाडी भाडेतत्वावर घेण्याच्या विषयाला तत्कालीन आयुक्त चंद्रकांत गुडेवार यांची मान्यता होती असा दावा दोन अधिकाऱ्यांनी केला होता. मात्र नंतर या मान्यतेच्या कागदावर गुडेवारांची बोगस सही असल्याचं स्पष्ट झालं. याबाबत गुडेवारांनी तत्कालीन मनपा आयुक्त ढाकणे आणि शासनाला पत्र पाठवून ती सही आपली नसल्याचा खुलासाही केला होता. डॉक्टर वैशाली शिरशेट्टी आणि डॉक्टर ज्योत्स्ना कोरे यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश शासनाकडून काही महिन्यापूर्वी आल्यानंतर तत्कालीन आयुक्त डॉक्टर ढाकणे यांनी या प्रकरणी विधान सल्लागारांकडे अभिप्राय मागितल्यानं हे प्रकरण थंडावलं होतं. या पार्श्वभूमीवर 2 दिवसापूर्वी शासनाकडून कारवाईचे आदेश मनपाला आले आहेत. या संदर्भातील कारवाई करण्यासाठी आयुक्त डॉक्टर दीपक तावरे यांनी या प्रकरणाची मूळ नस्ती देण्याचे आदेश आरोग्य अधिकाऱ्यांना दिले होते. ही नस्ती विधान सल्लागार कार्यालयात असल्याचं समजतं. ही नस्ती आल्यावरच आयुक्त कारवाई करण्याबाबत पुढील निर्णय घेणार आहेत.